Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पक्षी गणना तसेच पक्ष्यांची संख्या आणि त्यांचे वितरण मोजणे व या गणनेतून पक्ष्यांच्या प्रजातींची माहिती मिळवणे, सदर माहितीचा वापर करून पक्ष्यांच्या प्रजातीच्या संख्येतील बदल समजून घेता यावा याकरता भंडारा गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात गुरुवारी दिनांक 16 जानेवारीपासून पक्षी गणना करण्यात येत असून यासाठी देशभरातील पक्ष्यांच्या प्रजाती गणना करणारे 70 तज्ज्ञ पक्षी निरीक्षक नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात दाखल झाले असून 3 दिवसात सदर तज्ज्ञ पक्षी निरीक्षक पक्ष्यांच्या संख्येची माहिती प्राप्त करणार आहेत. तर सदर पक्ष्यांच्या वितरणाबाबतची माहिती नवेगाव नागझिरा येथील अधिकाऱ्यांना देण्यात येणार असल्याची माहिती वनसंरक्षक अधिकारी मनीषा चव्हाण व RFO सागर बरसागडे यांनी दिली आहे.
माझं नाव मनीषा चव्हाण, मी सहाय्यक वनसंरक्षक, नवीन नागझिरा अभयारण्य, नवेगाव नागझिरा नॅशनल व्याघ्र प्रकल्प. दिनांक 16 जानेवारी ते 19 जानेवारी 2025 या दरम्यान नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाद्वारे तिसरे पक्षी बर्ड सर्वे सुरू झालेला आहे. या बर्ड सर्वेसाठी देशभरातून 70 पक्षी प्रेमी आलेले आहेत. तर त्यासाठी आपण जे आपल्या नवेगाव व्याघ्र प्रकल्पामध्ये वेगवेगळ्या संरक्षण कुटी आहेत, इथे त्यांची राहण्याची सोय केलेली आहे. या 3 दिवसाच्या दरम्यान ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पक्षी निरीक्षण करणार आहेत आणि त्यानंतर आपला अहवाल सादर करणार.
पै फ्रेंड्स लायब्ररी आणि कल्याण डोंबिवली महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने डोंबिवलीमध्ये पुस्तक आदान प्रदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाचे उद्घाटन मंत्री उदय सामंत आणि आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मराठी भाषा संवर्धन मंत्री उदय सामंत यांनी मराठी भाषा संस्कृती जपण्याचा प्रयत्न संस्थेच्या माध्यमातून करणाऱ्या पै फ्रेंड्स लायब्ररीचे विशेष कौतुक केले. ज्या ज्या ठिकाणी मराठी विश्व संमेलन होतात त्या ठिकाणी शासनाला या संस्थेने सहकार्य केलं तर पुस्तक आदान प्रदानाचा जो कार्यक्रम आहे तो महाराष्ट्रभर जाऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये या संस्कृतीला फार मोठी ताकद मिळू शकते असं उदय सामंत यांनी सांगितलं. पुढे बोलताना मंत्री उदय सामंत यांनी याची मुहूर्तमेढ विश्व मराठी संमेलनात पुण्यात रोवली तर या सगळ्या संस्कृतीचा फायदा महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना, मराठी विद्यार्थ्यांना आणि मराठी जनतेला होईल असं सांगितलं.
बीडच्या केज तालुक्यातील राजेगाव येथील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू असताना त्याच गावाच्या फाट्यावर कराड समर्थकांनी टायर पेटवून आंदोलन केले आहे. वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ राजेगाव येथील मागील 2 तासापासून आंदोलन सुरू असून आंदोलनावेळी काही आक्रमक समर्थकांनी रस्त्यावर टायर पेटवून जोरदार घोषणाबाजी केली. महायुती सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करण्यात येईल अशी मोठी घोषणा त्यावेळी केली होती. आता महायुती सरकारने मोठ्या घोषणेची तत्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी करत शिवसेना उबाठा पक्षातर्फे धुळा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. शेतकरी कर्ज नियमित भरतो, परंतु गेल्या 2 वर्षापासून राज्यात अवकाळी पाऊस, गारपीट, कोरडा दुष्काळ, ओला दुष्काळ तसेच वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील आदर्श नागरी पतसंस्थेमध्ये हजारो ठेवीदारांनी गुंतवणूक केली होती, परंतु या पतसंस्थेत 202 कोटींच्या घोटाळ्यामुळे ठेवीदार हवालदिल झाले आहे. आपल्या हक्काचे आणि मेहनत करून गुंतवणूक केलेले पैसे परत मिळावे यासाठी ठेवीदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. या ठिकाणी माजी खासदार इम्तियाज जलील यांनी भेट दिली. यावेळी माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सरकारवर जोरदार टीका केली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामपंचायतीने बहुळा नदी काठावर गावातील ओला कचरा व सुका कचरा टाकण्यात आलाय. टाकलेल्या कचऱ्याला आग लागल्याचे प्रकार वाढले आहे. धुरामुळे ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत आहे. अनेकांना या धुरामुळे श्वसनाचा त्रास होत आहे. याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायतीला लेखी तक्रार दिली असता याकडे संबंधित ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. या घनकचरा व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष केल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन ग्रामपंचायतीला घनकचरा व्यवस्थापनाचे आदेश द्यावे अशी मागणी पिंपळगाव हरेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र महाजन यांनी केली आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकांसाठी बिगुल वाजले असून फेब्रुवारी महिन्यात येथील निवडणुका होत आहे. भाजप, काँग्रेस आणि आम आदमी पक्षामध्ये प्रामुख्याने ही निवडणूक होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही मैदानात उतरत आहे.
अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसनेही दिल्ली विधानसभेसाठी रणशिंग फुंकले असून येथील निवडणुकींसाठी स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचंही नाव आहे. मात्र विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक राहिलेले मंत्री धनंजय मुंडेंचं नाव नसल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रवादीच्या 20 स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचंही नाव आहे. भारताला स्वच्छ सुरक्षित बनवण्यासाठी घनकचरा व्यवस्थापनात माहिती संवाद तंत्रज्ञानाच्या भूमिकेवर चर्चा करण्यासाठी एक राष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था व राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था यांच्या सहकार्याने आयोजित या परिषदेचे उद्दिष्ट घनकचरा व्यवस्थापन अधिक कुशल, पारदर्शक आणि पर्यावरणपूरक बनवणे होते. परिषदेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग आणि जिओ इन्फॉर्मेटिक्स सिस्टीम यांसारख्या प्रगत तंत्रज्ञानाच्या वापरावर चर्चा करण्यात आली. नवी मुंबईत सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सवाचं आयोजन भाजप आमदार मंदा म्हात्रे यांच्याकडून करण्यात आले. बेलापूर महोत्सवाच्या आयोजन उद्घाटन प्रसंगी सुप्रसिद्ध गायक शंकर महादेवन आयुक्त उपस्थित होते. या महोत्सवाला मोठ्या संख्येने महिला देखील आलेल्या आहेत. कला क्रीडा यासाठी मी महोत्सव भरवते. 10 दिवस या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आगरी कोळी खाद्य संस्कृतीप्रमाणे या ठिकाणी खाद्य मिळतात. सर्वांना या महोत्सवातून खूप गोष्टी शिकायला मिळतात व विविध खाद्यांचा अनुभव घ्यायला मिळतो, अशा भावना यावेळी मंदा म्हात्रे यांनी व्यक्त केल्या. नंदुरबार जिल्हा पोलीस वसाहतीत अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली होती. ही घटना तसेच इतर 3 गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये जिल्हा पोलीस दलाला यश आले आहे. या घटनेमध्ये आंतरराज्य टोळीतील 5 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 23 लाखाहून अधिकचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेला आरोपी मध्य प्रदेश येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मध्य प्रदेशमध्ये जाऊन 5 संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.